नमस्कार. यावल तालुक्यातील न्हावी या गावचे ज्योत्स्ना त्रंबक इंगळे या महिलेने गीता पठणमध्ये महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. प्रथम क्रमांकातून उत्तीर्ण झालेले आहेत आणि एक चांगल्या प्रकारचं सोज्वळ, एक मनमिळावू असं व्यक्तिमत्व ताई इंगळे ताईंचं आहे. ते प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थितीत आहे. ताई, आपलं TV24 National न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन.
ताई, आपण एक गीता पठणमध्ये महाराष्ट्रातून आपण प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहात.
हां.
आणि एक चांगल्या प्रकारचं आपण एक चांगल्या प्रकारचं एक नावलौकिक केलेलं आहे.
हां.
आपल्यावर आजूबाजूच्या पंचक्रोशीतून कौतुकाची आणि अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
हो, झालेलं आहे.
तर आपण अभ्यास कसा केला, स्टडी कसा केला, काय सांगाल?
आम्ही गीता परिवारामार्फत गीता शिकलो. जसे जसे त्यांनी श्लोक शिकवले तसे तसे आम्ही दिवस रात्र त्यांची मेहनत करून पाठांतर केलं. एक तीन अध्यायाची परीक्षा दिली प्रथम, नंतर सहा अध्यायांची परीक्षा दिली, नंतर 12 अध्यायांची दिली, नंतर 18 अध्यायांची दिली. 18 अध्यायांची परीक्षा झाल्यानंतर जवळजवळ एक वर्षभर आम्ही त्याचा पूर्ण अभ्यास केला आणि नंतर फॉर्म भरून तिथे रजिस्टर केलं आणि नंतर आम्हाला 1 जानेवारीला सबमिट केले आम्ही फॉर्म. नंतर ऑगस्टमध्ये आम्हाला, नाही, जुलैमध्ये आम्हाला तारीख मिळाली की तुम्ही 17 ऑगस्टला तिथे परीक्षेला या. तेव्हा आम्ही तिथे 17 ऑगस्टला हजर झालो आणि तिथे परीक्षा दिल्यानंतर त्यांनी माझा प्रथम क्रमांक घोषित केला.
बरं, एक आपल्याला प्रमाणपत्र आणि सन्मानपत्र आणि रोख रक्कम आपल्याला होतं, एक चांगल्या प्रकारचं आपलं प्रमाणपत्र देऊन आपलं बक्षीस देण्यात आलेलं आहे चांगल्या प्रकारचं. बरं, एक आपण गीता हा अभ्यास किती दिवस केलात, किती दिवस का लागलेत आपल्याला, काय सांगाल?
एक वर्ष.
एक वर्ष लागले.
एक वर्ष.
एक वर्ष म्हणजे प्रत्येक दिवशी आपण सातत्याने
तीन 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 श्लोक पठंतर केले.
असं असं.
आणि नंतर एक वर्षानंतर 6 महिने आम्ही सारे अध्याय पठंतर केले.
रात्रंदिवस?
रात्रंदिवस चालूच ठेवायचे.
म्हणजे आपले काम वगैरे करून?
कामं वगैरे करून, कामं करता करता पण पाठांतर करायचे.
बरं, पाठांतर एखादा श्लोक वगैरे काय सांगायला, काय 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 बोलायचे तुम्ही?
आम्ही जे अध्यायात आपले असायचे ते श्लोक म्हणायचे.
मग एखादं बोलून दाखवा.
12वा अध्याय बोलवते मी. श्री अर्जुन उवाच, एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते, ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः.
अशा प्रकारे आम्ही पाठांतर केलेलं आहे.
बरं, म्हणजे कंटिन्यू तुम्हाला जवळपास एक वर्ष लागलेत.
1-1.5 वर्ष.
1-1.5 वर्षाच्या दरम्यान म्हणजे तुम्ही एक चांगल्या प्रकारचा त्याग केलेला आहे आणि ते त्यागाचं फलित आपल्याला मिळालेलं आहे.
हो. हो.
बरं, आपलं आता आपलं एक गीता पठणमध्ये आपला प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि आजूबाजूचे ज्या भाविक महिला आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारची प्रेरणा पण दिलेली आहे.
हां.
त्यांना पण आपल्याला काही करण्याची उर्मी त्यांना दाटून आलेली आहे. तर मला एक म्हणायचं आहे की आपलं याच्या पुढील भविष्यामध्ये व्हिजन काय राहणार आहे? आपला मानस काय राहणार आहे? काय सांगाल? ड्रीम काय राहणार आहे?
त्यांना मी सांगणार आहे की तुम्ही या ज्ञानयज्ञात सहभागी व्हा आणि माझ्यासारखं ज्ञान तुम्ही पण प्राप्त करा.
हं.
असं मी त्यांना सगळ्यांना सांगेल.
बरं, बरं, बरं.
जो माझ्या समोर येईल त्याला मी माझ्या ज्ञानाचा अर्धा वाटा प्राप्त करून देईल.
बरं, तुम्ही याच्या संदर्भात काही क्लासेस वगैरे घेणार आहेत का?
क्लासेस वगैरे तर मोबाईलवर चालूच असतात ना. मग त्यामुळे वेळ मिळत नाही.
हं.
क्लासेसवर मोबाईल चालू, आपले क्लास चालू असल्यामुळे. आणि जर का आपल्याजवळ कोणी आलं की बुवा आम्हाला शिकवा, तर आम्ही त्याला शिकवणार.
ओके. आणि विनामूल्य शिकवणार आहे, मोफत मोफत.
विनामूल्य. मी पण विनामूल्य शिकलेली आहे.
ओके.
1 रुपयाचा पण मी हे दिलेला नाहीये कुणाला.
आणि बरं ताई, एक आपण गीता पठणमध्ये आपला एक नंबर प्रथम क्रमांक मिळालेला आहे आपल्याला.
हं.
तर याच्या माध्यमातून सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये संदेश काय देऊ इच्छिता आपण? मेसेज काय देऊ इच्छिता? काय सांगाल?
त्यांना मी सांगेल की जसे श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश केलेला आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही वागा सगळे का सोसायटीमधले. आणि त्यांना पण सांगेन की मी जसं ज्ञानपठण केलं तसं तुम्ही पण ज्ञानपठण करा आणि दुसऱ्यांना पण द्या.
बरं. बरं, बरं. याच्या आधी आपण कोणकोणत्या परीक्षा वगैरे दिलेल्या आहेत का?
नाही, मी फक्त गीतेच्याच परीक्षा दिलेल्या आहे.
गीतेच्याच परीक्षा दिल्या आहेत.
आपल्या काय म्हणतात त्याला, विष्णू सहस्रनाम स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र याच्या परीक्षा दिलेल्या आहे.
बरं. बरं, गीता पठणमध्ये आपला महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि आपल्यावरती एक कौतुकाची थाप, अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
हं.
तर याचं श्रेय आपण कोणाला देणार? काय सांगाल?
मी याचं श्रेय माझ्या गीता परिवारालाच देणार आहे. कारण त्यांनी मला शिकवलं, मला माझ्या माझ्या पायावर उभं केलं, त्यांनी मला ज्ञान भरपूर दिलेलं आहे. त्याचं माझं गीता श्रेय मी त्यांनाच देणार आहे.
ह्या होत्या ज्योत्स्ना त्रंबक इंगळे, न्हावी या गावच्या रहिवासी आहेत. त्यांचा महाराष्ट्रातून गीता पठणमध्ये प्रथम क्रमांक त्यांनी मिळवलेला आहे आणि एक चांगल्या प्रकारचा सन्मान त्यांनी मिळवलेला आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीमधून त्यांच्यावरती एक कौतुकाची थाप मिळते.